प्रथमतः Kolhapur चित्रनगरीमध्ये आपल्या दोघांचं स्वागत. अं, चित्रनगरीची थोडीफार माहिती देतो मी, प्रत्येक लोकेशनची तुम्हाला मी सांगतो. ही आहे आपली हॉस्पिटलची बिल्डिंग. ह्यामध्ये हॉस्पिटलची फक्त आपण बिल्डिंग देतोय, फक्त रूम वगैरे देतोय. आणि ज्यावेळी त्यांना हॉस्पिटलचं शूट करायचं असेल त्यावेळी ते बाहेरून प्रॉपर्टी आणतात, त्यांना कसं पाहिजे तसं, त्यांना जसं पाहिजे तसं ते शूटिंग करून म्हणजे प्रॉपर्टी लावून शूट करतात. एक्झॅक्टली म्हणजे कसं आपल्या क्रोमा, आपले हे I C U room, general ward, special ward हे असं सगळं शूट करतात त्यांनी. प्रॉ हे ते क्रोमा फ्लोअर आहे. क्रोमा फ्लोअर म्हणजे तुम्हाला दाखवतो या. हा आहे एसी क्रोमा फ्लोअर म्हणतात. ह्याच्यामध्ये कसं त्यांनी ग्रीन कापड लावतात, साईडहून ग्रीन कापड लावतात, त्यावेळी शूट करतात. आणि त्यावेळी ग्रीन कापड दिसतंय ना शूट करते वेळी, त्यामध्ये एडिटिंग करून तुम्हाला डोंगर लावायचे असेल डोंगर लावतात, जंगल लावायचे असेल जंगल लावतात, एडिटिंग करून लावतात ते सगळं. हा एक क्रोमा फ्लोअर म्हणायचे. पलीकडे आहे ते पोलिटिशियन आहे. आता तुम्हाला पोलिटिशियन दाखवतोय आम्ही, म्हणजे कशी प्रॉपर्टी लावून प्रो प्रोफेशनल पॉलिटिशियन केलेला आहे त्यांनी. पण तरी पण इकडे असं पॉलिटिशियन प्रॉपर्टी वगैरे लावतात ते. इकडे कस्टडी लावतात. हे आपली कोर्टाची बाहेरील बाजू आपण दाखवतोय. ज्यावेळी शूटिंगसाठी कोर्टाची बाहेरील बाजू वापरतात ना, ती आपण दाखवतोय. त्यामध्ये कसं कोर्टाची बाजू दाखवतोय, बाहेरील बाजू, प्लस तुमच्या कॉलेजचं बाहेरील बाजू दाखवतोय, कॉलेज दाखवतोय आपण सगळं.
पाटीलवाडा म्हणतात त्याला आम्ही. अं, यामध्ये आता सुंदरी नावाची सिरियल झाली. आता चालू सिरियल म्हटलं तर जुळली गाठ ग ही चालू सन मराठीवरती आहे. प्लस ह्याच्या मागे अं, मेहंदी रशनीवाली सिरियल एक झाली स्टार प्लसवरती. ह्याच्या मागे पिक्चरचे वगैरे भरपूर शूट झालेले आहेत. आता आपलं पछाडलेला पिक्चर एक झाला, मराठी पिक्चर पछाडलेला. अं, आता चालूच्या सध्या स्थितीत म्हटलं तर वरात पिक्चर एक सुरू आहे आता. वरात. हा. हा, अशा प्रकारे हा वाडा आहे. त्यांनी ह्या वाड्यामध्ये अं, आपले किचन, बेडरूम वगैरे लावलेले आहेत. त्यांना जसं ब- पाहिजे तसं किचन लावलेलं आहे, त्यांना ब- पाहिजे तसं बेडरूम लावलेलं आहे. ती बेडरूम पण तुम्हाला दाखवतो. बेडरूम लावतात त्यांनी, अशा प्रकारे बेडरूम लावतात. वरती लाईट, त्यांचे लाईट वगैरे लावतात वरती, लाईटची टीम. हे वाड्याचे किचन बघा, अशा प्रकारे लावतात ते शूटिंगच्या वेळी. हे आहे किचन, किचन डायनिंग टेबल, छोटासा तिकडे हॉल एक लावलाय त्यांनी. त्यांना जसं लाग पाहिजे तसं लावतात त्यांनी. मंदिर केलेलं आहे वाड्यामध्ये त्यांनी. आपल्या घराचे मंदिर कसं असतं ना तसं मंदिर केलेलं आहे त्यांनी सिरियल मधून. हे बघ.
ही आहे आपली चाळ, शूटिंगसाठी चाळ आहे. यामध्ये आता पिक्चरचं शूट चालू आहे. हम्म. सायको सर्किट रंगा म्हणून पिक्चरचे एक शूट चालू आहे आता. त्यांनी आता चाळीला इथं आपण ही चाळ म्हणजे चाळच नाही दाखवत, शाळा पण दाखवू शकतोय, आश्रम पण दाखवू शकतोय. अं, हे आपल्या कोल्हापूर चित्रनगरीबद्दल शूटिंगसाठी जे बनवलेलं रेल्वे स्टेशन आहे ते आहे, ते तुम्हाला दाखवतो. त्या बनवण्याचं कारण म्हणजे आपण प्रॉपर रेल्वे स्टेशन शूटिंगसाठी घ्यायला गेलो तर डिपॉझिट एक लाख रुपये घेतात आणि भाडं काहीतरी अडीच लाख तीन लाख वगैरे सांगतात ते. त्यासाठी शूटिंगसाठी म्हणून चित्रनगरीनं अं, असा प्लॅन केला की आपण रेल्वे स्टेशन बनवू, रेल्वे स्टेशन बनवू इथं इथं कमी खर्चात, गव्हर्नमेंटचा आहे, कमी खर्चात कमी शूट म्हणजे कमी खर्चात शूट होईल याची म्हणजे न- दखल घेतली चित्रनगरीनं. त्यासाठी हे रेल्वे स्टेशन इथं बनवलेलं आहे. प्रॉपर रेल्वे स्टेशन सारखं असं बनवायचं आहे अजून.